हाँ, बोलो.
ये कौन से कंपनी का बीज है?
ये सीमन सीड का Baahubali seed. Baahubali variety.
Baahubali sir. तो सेठ कौन है आप?
ये deepak दादा.
अच्छा, deepak दादा, चलो नमस्कार।
नमस्ते.
बहुत ही खुशी हुई मुझे आपकी माल की जो साइज और क्वालिटी देखकर। तो आपने ये जो कितना दिन में तैयार किया आपने इसको?
ये आज 58 दिन है, 58 दिन.
58 दिन है। तो ये कितना एकड़ है आपका ये?
एक एकड़ है, 38 गुंठे है.
आपको क्या लग रहा है कितना माल निकलेगा?
ये 25 टन निकलेगा.
25 टन निकलेगा।
हाँ, बड़ा माल.
तो उससे पहले मैं बता दूं, मैं एक व्यापारी हूँ, तो फिर भी मैं कुछ जानकारी ले लेता हूँ कि मतलब शेतकरी को खुश रहना चाहिए, हमेशा खुश रहना चाहिए। तो आपको क्या लग रहा है ये जो 20-25 टन माल निकला एक एकड़ में, आपको क्या लग रहा है, अच्छा लग रहा है?
हमको अच्छा लग रहा है.
और रेट क्या मिला आपको?
रेट 12 रुपये.
12 रुपये।
हाँ.
आपको रेट अच्छा मिला?
हाँ, किलो हो.
पर हम कोशिश करेंगे आपको और अच्छा बढ़ के रेट मिले।
हो.
तो आगे से आप यही कोशिश जारी रखिए, जैसे आपने माल तैयार किया बिल्कुल इसी तरह से तैयार कीजिए।
हो.
और जो आपके ऊपर जो है इस चीज के पीछे जो आपके इससे पीछे हाथ है उससे सलाह लेते रहिए और ऐसे माल तैयार कीजिए।
हो. हो, हमारा हो.
बहुत बहुत शुभकामनाएं आपको और ऐसे करते रहिए। सर
ये हमारे सेठ है, कृषि Maungiri Krushi सेवा केंद्र के मालक, ओनर.
ये अच्छा होगा जी, बहुत बहुत धन्यवाद आपको, जो आपकी सलाह से ऐसे माल मिले, बहुत ही अच्छा लगा हमको, मैं बहुत खुश हुआ।
हाँ, इन्हीं का मार्गदर्शन, इन्हीं के सलाह से
और हम कोशिश करेंगे आपको रेट और बढ़ के मिले, यही कोशिश जारी रहेंगी।
हो.
बस वही माल अच्छा और रेट अच्छा होना चाहिए। शेतकरी को जो उसकी मेहनत की जो फाइनल रेट है वो मिलना चाहिए जरूर, मेरे हिसाब से।
नमस्कार. सर्व महाराष्ट्रातील कृषी बंधूंचं या ठिकाणी Maungiri Krushi udyog या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण पिकांची यशोगाथा या Maungiri Krushi udyog समूह कोपरगाव यांच्या संकल्पनेतून आपण रोज आठवड्याला एक दोन तरी व्हिडिओ आपण सादर करत असतो, शेतकऱ्यांना माहिती सांगण्यासाठी की कुठला शेतकरी कसा पीक घेतो. अशाच आज आपण या टरबूज या पिकाची यशोगाथा या कार्यक्रमांतर्गत आपण आलो आहोत कोपरगाव तालुक्यातील अगदी औरंगाबाद जिल्ह्याच्या बाउंड्रीवर म्हणा हरकत नाही अशा आपेगाव या गावी. येथील एका युवा शेतकऱ्यांनी आपल्या या टरबूज शेतामध्ये जो चमत्कार केलेला आहे हा या ठिकाणी आपण पाहू शकत आहात. हा जो या ठिकाणी चमत्कार दिसतो आहे हा आहे बाहुबली या व्हरायटीचा. आज या ठिकाणी आला असताना आपण आपेगाव या गावातील प्रगतशील शेतकरी ज्यांच्याकडे युवा शेतकरी पाहिलं जात असा अमोल जयंतराव भुजाडे पाटील, नमस्कार.
नमस्कार.
यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. Maungiri Krushi केंद्र कोपरगावचे डायरेक्टर deepak गव्हाळे पाटील आहेत. हे आपल्याशी या ठिकाणी या प्लॉटचा जो अनुभव आहे याविषयी मार्गदर्शन करतील. दादा नमस्कार.
नमस्कार. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या सेवेतील हे जे कुटुंबीय इथं उभे आहेत, मग ते भुजाडे पाटील कुटुंबीय असतील, सोमासे पाटील कुटुंबीय, निकम पाटील कुटुंबीय आणि कदम पाटील कुटुंबीय आणि शिंदे पाटील कुटुंबीय, आणि मग बाबांचा जो मंत्र आहे, कृषी सेवा हीच खरी ईश्वर सेवा, आणि आपल्या कामाला, आपल्या शेतीला पूजा मानून, तो आपला धर्म मानून इमान इतबारे शेती करणाऱ्या या सर्व कुटुंबियांना Maungiri Krushi deepak हे आमच्या संस्थेचा साक्षात दंडवत आहे. 17 मार्च रोजी लागवड झालेला हा जो प्लॉट आहे, आज 58 दिवसाचा प्लॉट आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दिसतो आहे. आजही परिस्थिती अशी आहे की पुढील 15 दिवस हा जो प्लॉट आहे हा हार्वेस्टिंगसाठी आपण थांबवू शकतो. आणि ज्या अर्थी पिकाचं वय वाढतं त्यावेळेस निश्चितच पिकाचं उत्पादन सुद्धा वाढतं आणि 58 दिवसामध्ये एकरी 30 टनापर्यंत उत्पादन क्षमता ह्या प्लॉटचं उत्पादन मिळू शकतं, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आता एक गाडी या ठिकाणी लोड होत आलेली आहे आणि आत्ताशी यातील एक 10 गुंठे क्षेत्रातला माल या ठिकाणी तोडून झालेला आहे. आणि ज्या वेळेस आपण 17 मार्च रोजी प्लॉटची लागवड केली, सुरुवातीचे 8 दिवस सरासरी 35-36 अंश सेल्सिअस तापमान होतं आणि तदनंतर पूर्णतः 50 दिवस, 45 ते 50 दिवस 39, 40, 41 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान असताना हा प्लॉट उभा होता. आणि अशा परिस्थितीमध्ये जे आव्हान आपल्या समोर होतं ते म्हणजे ह्या पिकाचा पाला टिकवणे, पानं टिकवणे. आणि त्या परिस्थितीत आपण सर्व प्रयत्न या ठिकाणी केले. त्यातून मग फळाची फुगवण, फळाची गुणवत्ता टिकवणे, फळमाशी, तदनंतर भुरी आणि साल पोखरणारी अळी याच्यासाठी वेळच्या वेळी आपण सर्व उपाययोजना केल्या. आणि ह्या उत्पादन वाढीमध्ये, ह्या दर्जेदार उत्पादनामध्ये एक कृषी विक्रेता फक्त त्याला तिथून तो सांगू शकतो की आपल्याला ह्या गोष्टी एवढ्या वेळेत करणं गरजेचं आहे, परंतु त्याला योग्य आणि सकारात्मक प्रतिसाद देण्याची जबाबदारी जी आहे ती सर्वस्वी त्या शेतकरी बांधवांची असते. आणि मला योग्य प्रतिसाद या सोमासे पाटील आणि भुजाडे पाटील कुटुंबियाकडून, ह्या प्रगतशील शेतकऱ्यांकडून मिळाला आणि निश्चितच त्याचा परिणाम आपण या ठिकाणी आज बघतो आहोत. एवढ्या टेम्परेचरमध्ये एकंदरीत उत्पादन क्षमता जे प्लॉट मागील 8 दिवसापासून 15 दिवसापासून काढण्याचे सुरू आहे, 11 ते 15 16 क्विंटल 16 टनापर्यंत उत्पादन निघालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु हा एक प्लॉट सोमासे पाटलाचा प्लॉट जो 2 दिवसापूर्वी हार्वेस्टिंग झालेला आहे, त्या प्लॉटने एक नंबरचा म्हणजे 4 किलोपेक्षा अधिक वजन असणारा जो माल आहे तो 27 ते 28 गुंठ्यामध्ये 20 टन निघाला. आणि आता जो अमोल भाऊच्या प्लॉटची जी हार्वेस्टिंग आज सुरू आहे त्या प्लॉटमध्ये 38 ते 40 गुंठ्यामध्ये 30 टन उत्पादन ह्या प्लॉटमध्ये निघू शकतं. तदनंतर 2 नंबरचा जो माल आहे तो सरासरी 6 ते 7 टन निघेल असं. आणि जर आपण पुढील अजून 10 दिवस जर थांबलो असतो, परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळे आपल्याला हा प्लॉट 15 दिवस लवकर आपण या ठिकाणी काढत आहोत. मागील वर्षाचा माझा असा अनुभव आहे. आता एखाद्याला जर आपण सांगितलं की कलिंगड हे पीक 90 दिवस सुद्धा घेऊ शकतं, तर एखाद्याला ती गोष्ट जरा अतिशयोक्तीची वाटेल. परंतु मी शेतकरी बांधवांना सांगू शकतो, जर योग्य व्यवस्थापन असेल, रोगकीड नियंत्रण असेल, पाणी व्यवस्थापन असेल, सूक्ष्म अन्नद्रव्याचा योग्य वापर असेल, बायो फर्टिलायझरचा योग्य वापर जर असेल, तर 85 ते 90 दिवसापर्यंत सुद्धा ह्या पिकाचं वय जाऊ शकतं. आणि निश्चितच ज्यावेळेस वय वाढतं त्यावेळेस उत्पादन सुद्धा वाढतं. तर मागील वर्षी माझ्याकडं 90 दिवस वय घेतले, पूर्ण 90 दिवस कालावधी घेतलेला आणि एकरी 42 टन उत्पादन काढलेला प्लॉट सुद्धा आपल्याकडे होता. आणि त्याच आत्मविश्वासाने हे जे दोन्ही प्लॉट आपण तयार करत होतो, मला इथंही एक आत्मविश्वास असा होता की जर 85 ते 90 दिवसापर्यंत आपण ह्या प्लॉटचं वय जर लांबवलं की जेणेकरून जास्तीत जास्त अन्नद्रव्याचा साठा पानात केला आणि तयार झालेलं अन्नद्रव्य फळाच्या विकासासाठी जर आपण वापरलं शेवटच्या 10 दिवसामध्ये, तर एका गुंठ्याला 1 टन उत्पादन क्षमता ह्या प्लॉटमधून मिळू शकते. हा बाहुबलीचा प्लॉट आपल्या समोर उभा आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, पावसाचं वातावरण, अवकाळी पावसामुळे आपण हा प्लॉट 58व्या दिवशी या ठिकाणी वापरायला दिलेला आहे. तरी सुद्धा हा 30 टनापर्यंत एक नंबरच्या उच्च दर्जाच्या गुणवत्ता असणारा जो माल आहे त्या ठिकाणी हा निघत आहे. आणि 2 नंबरचा म्हणजे 3 ते 4 किलोच्या दरम्यानचा जो माल आहे तो सरासरी 5 ते 6 किंवा 7 टनापर्यंत निघू शकतो. अशा पद्धतीनं 35, 36, 37 टनापर्यंत उत्पादन हा प्लॉट देऊ शकतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना एकच आव्हान करू इच्छितो की आपण कुठली कीटकनाशकं वापरली, आपण कुठली बुरशीनाशकं वापरली आणि किती विद्राव्य खतं सोडली हे आपल्या यशाचं गणित नसतं. तर त्या शेतकऱ्याने योग्य वेळेत योग्य केलेलं व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी आपण जर सांभाळल्या तर आपण अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो. या दोन्ही प्लॉटच्या यशाचं जे गमक आहे, ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या त्या वेळच्या वेळी त्यांनी केल्या. त्यात लागवडीची तारीख असेल, त्याच्यानंतर लागवडीचं अंतर असेल आणि आपण जे विद्राव्य खताच्या सोडणीचं वेळापत्रक त्यांना दिलं होतं त्यामध्ये जीवामृतची एक स्लरी आम्ही या ठिकाणी बनवलेली होती, मायक्रोन्यूट्रनची स्लरी आपण बनवलेली होती आणि एक NPKची स्लरी या ठिकाणी बनवलेली होती. त्याचं एक वेळापत्रक त्यांना लिहून दिलं आणि ते ठराविक अंतराने ते सोडत गेले. त्याचा परिणाम, त्याचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. अजून एक गोष्ट मी आपणास आवर्जून सांगतो की अतिरेक रासायनिक खताचा किंवा विद्राव्य खताचा वापर हाच काय अधिक दर्जेदार उत्पादनाची गुरुकिल्ली नसते. या ज्या गोष्टी आहे बारीक सारीक, या सगळ्या आपल्याला आपल्या सर्वांना सांभाळून जमिनीचं आरोग्य टिकवत असताना पिकाचं अधिक उत्पादन मिळवण्यासाठी खर्च आणि उत्पन्नाचं ताळमेळ बसून आपल्याला ह्या पुढील सगळ्या गोष्टी करायच्या आहे. यांचं हे पहिलंच वर्ष असल्यामुळे काही गोष्टींची रिस्क आम्हाला घेता नाही आली, परंतु पुढच्या वर्षी पुन्हा यांच्यावाल्या एक एक एकराचे प्लॉट राहतील. त्यात ह्या वर्षी जो एकंदरीत ह्या एक एकर प्लॉटला जो खर्च झालेला आहे तो सरासरी 75,000च्या आसपास आहे. तो खर्च पुढील वर्षी 20% कमी करण्याच्या हिशोबाने जे नियोजन किंवा त्याची जी ब्ल्यूप्रिंट आहे ती आमच्याकडे रेडी आहे. पुढील वर्षी 50 ते 60 हजारामध्ये कशा पद्धतीनं प्लॉट आपल्याला तयार करता येईल या हिशोबाने सगळ्या व्यवहारचना असतील. यामध्ये त्यांचा आता ड्रीप वगैरे हे सर्व रेडी राहील आणि मग मल्चिंग पेपर असेल, रोपं असतील आणि विद्राव्य खताचा थोडाफार जो खर्च असेल तो, आणि आपण ज्या ज्या स्लरी याला आतापर्यंत वापरल्या, बायो फर्टिलायझर जे वापरले, यात अजून आपल्याला ह्या वर्षी आपण जो अभ्यास केला यातून काही जे सूक्ष्म निरीक्षण नोंदवले त्यातून सुधारणा करून त्या सुधारणा पुढील वर्षाच्या प्लॉटमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतील. आणि निश्चितच मी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी ग्वाही देतो की आपल्याला पुढच्या वर्षी 40 टन प्लस च्या पुढे या ठिकाणी उत्पादन मिळवायचं आहे. पिकाचा सर्वात महत्त्वाचा जो टप्पा असतो 15 ते 25 दिवस, तिथून जर आपण तो काळ जर आपण व्यवस्थित सांभाळला तर निश्चितच आपण अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो. या सर्व शेतकरी बांधवांबरोबर आपण कायमस्वरूपी निश्चितच वर्षानुवर्षे राहू. आपल्या सर्वांना मिळून या देशाच्या उत्पादनामध्ये, शेतीच्या उत्पन्नात कमी खर्चात कशी वाटचाल करता येईल त्या हिशोबाने अभ्यास करून पुढील वाटचाल करायची आहे.
दादा, मला एक सांगा, आज जे आपण म्हणतो जे तुमचं नाव या ठिकाणी तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे, तर Maungiri Krushi केंद्राचं जे नाव आहे याच्या मागचं नेमकं रहस्य काय आतापर्यंत?
जे कृषी पदवीधर असतील आणि ते ह्या व्यवसायात असतील, मुळात साहेब सेवा, सुविधा आणि सल्ला असं त्या कृषी सेवा केंद्राचं स्वरूप असतं आणि या तिन्ही गोष्टी ठेवून आपल्याला हा व्यवसाय पुढं न्यावा लागतो. आणि खऱ्या अर्थानं जे पदवीधर कृषी विक्रेते आहे की ज्यांनी यातली पदवी घेऊन ह्या व्यवसायात आले त्यांनी खऱ्या अर्थानं कृषी विस्तार शिक्षणाचं काम करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. कंपन्यांचं, खाजगी कंपन्यांचं जे संशोधन असेल, जो रिसर्च असेल, जे तंत्रज्ञान असेल, विद्यापीठाचं जे तंत्रज्ञान असेल किंवा कृषी विभागाचं जे तंत्रज्ञान असेल, ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आपली असते आणि तीच आपल्याला पदवीधर होत असताना ती शपथ विद्यापीठाने आपल्याकडून घेतलेली असते.
धन्यवाद दादा. या ठिकाणी दादांनी आपल्याला शेतकऱ्यांना सर्व मार्गदर्शन केलं आणि या प्लॉटचा अनुभव आहे असेल, येणाऱ्या हंगामाविषयी असेल, सर्व तयारी त्या ठिकाणी झालेली आहे. अमोलजी नमस्कार.
नमस्कार.
आपण या पिकाचं जे विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे आपण या ठिकाणी आपण पाहत आहोत, हे साधारणतः 6.5-7 किलोचं फळ असायला पाहिजे.
हो.
याच्या मागचं रहस्य काय? आपला परिचय सांगा सुरुवातीला आपण.
नमस्कार, माझं नाव अमोल जयवंतराव भुजाडे, राहणार आपेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
आता 2 महिन्यापूर्वी आमचं कांद्याचं सीजन आटपल्यानंतर आमचं पाणी शिल्लक राहत होतं. मग तेव्हा आम्ही दीपक दादा गव्हाळे पाटील त्यांच्याकडे गेलो. त्यांना आम्ही मार्गदर्शन विचारलं, आता हे या दिवसात आता उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर खूप वाढणार आहे, याच्यामध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं, कमी पाण्यामध्ये तुम्ही टरबूज या पिकाचं उत्पन्न घेऊ शकता, उत्पन्न घेऊ शकता. मग त्यानंतर आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली बाहुबली बाहुबली ही व्हरायटी निवडली. त्याच्यानंतर मग त्याचं आम्ही ती प्लॉट रोप बुक करून ते प्लॉट लागण केली. तर साधारणतः 16 मार्च रोजी आमची या टरबूजा पिकाची लागवड झाली. हा 12 मे रोजी 58 दिवसामध्ये आमचा प्लॉट हार्वेस्टिंगसाठी आलेला आहे.
आपण टरबूज पीक पहिल्यांदा घेतलं की याच्या पूर्वी घेतलं होतं कधी?
याच्यापूर्वी आम्ही कधी या टरबूजा पिकाची लागवड केली नव्हती.
आपण टरबूज कसं काय वळला त्या शेतीकडे आपण?
वळलो म्हणजे वैजनाथ काका निकम, त्यांचे पुतणे शंकर भाऊ निकम, त्यांनी आमचे पहिले टरबूज हे पीक घेतलं होतं. काकांनी सांगितलं, याच्यामध्ये कमी पाण्यामध्ये उत्पादन तुम्ही याच्यात घेऊ शकता. मग ते काकांना सांगितल्यानंतर आम्ही दादांची गाठ घेतली, असं असं पीक घ्यायला पाहिजे का. दादांनी योग्य मार्गदर्शन केलं, ते दादांनी सांगितले हे पीक घ्यायला तुम्ही, या उन्हाळ्यामध्ये अडचण नाही. मग त्या पद्धती दादांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यापासून शेवटपर्यंत बेसल डोसपासून आत्तापर्यंत परत जैविक मध्ये त्यांनी ऑर्गॅनिकमध्ये मायक्रोन्युट्रियन स्लरी, जीवामृत स्लरी, NPK slurry असं हे हा वेळोवेळी खत सोडायला सांगितलं.
वेळोवेळी तुम्ही खत सोडत आहे.
त्या पद्धतीत आमचा असा प्लॉट आलेला आहे.
Maungiri Krushi केंद्र कोपरगाव यांच्यासोबत तुमचा किती वर्षाचा काळ आहे आतापर्यंत?
आमचा 10 ते 12 वर्षाचा.
तुम्ही सोबत आहात, त्यांच्यासोबत आहात.
हो, दादासोबत आहो.
बरं, जसं तुम्ही टरबूज सांगितलं तसंच कांदा पिकाविषयी तुम्ही काय सांगाल त्यांच्याविषयी?
कांदा पिकामध्ये त्यांचा योग्य सल्ला, योग्य म्हणजे मार्गदर्शन असतं, त्यामुळे आमचं कांदा पीक हे चांगलंच असतं. हा हो, विक्रमी असतं.
विक्रमी असतं तुमचे टिकवण क्षमता वगैरे
लाल कांदे झाले, उन्हाळ कांदे, हो, टिकाऊ क्षमता खूप चांगली असते.
चांगली असते, मग तुम्ही समाधानी आहात.
हो. हो, समाधानी.
मी तुम्हाला असं विचारेन की Maungiri Krushi केंद्र कोपरगाव यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
योग्य मार्गदर्शन असतं त्यांचं आम्हाला, म्हणजे सगळ्यांना असतं, सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचं योग्य मार्गदर्शन, योग्य खतं, औषधं, नामांकित कंपनी त्यांच्याकडे औषधं उपलब्ध असतात, जे पाहिजे ते देतात, त्यामुळं उत्पादनात वाढ होती. सगळ्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो का कोणतंही पीक असो, दीपक दादांचं मार्गदर्शन त्यांच्यासोबत असल्यानंतर योग्य मार्गदर्शन, योग्य ॲव्हरेज, उत्पादनात वाढ होते.
मी असं विचारेन तुम्हाला, खर्ची आणि उत्पादन हा जो तुमचा रेशो आहे हा कसा आहे?
हो,
अतिशय कमी खर्चात तुम्ही उत्पादन काढताय का खर्च भरपूर लागतात तुम्हाला?
नाही, कमी खर्चामध्ये काढतोय आम्ही. दादांनी सांगितल्याप्रमाणे कमी खर्चामध्ये निघलंय आमचं उत्पादन आतापर्यंत.
आज या व्हिडिओ दरम्यान आपल्यासोबत उपस्थित आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्या कृषी सेवा केंद्राचं नाव अगदी कानाकोपऱ्यामध्ये गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी कृषी सेवा केंद्र म्हणून न पाहता त्यांच्याकडे एक मार्गदर्शक म्हणून सर्व महाराष्ट्रात लक्ष आहे, असे Maungiri Krushi उद्योग समूह कोपरगाव यांचे डायरेक्टर दीपकदादा गव्हाळे पाटील आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते. तसेच या चित्रीकरणादरम्यान या परिसरातील सर्व शेतकरी एका शेतकऱ्याचं कौतुक करण्यासाठी, एका युवा शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये टरबूज या पिकाचं जे विक्रमी उत्पादन घेतलं आहे हे पाहण्यासाठी व त्यांचं कौतुक करण्यासाठी या परिसरातील सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी नाव घेतो. दिलीपरावजी कदम साहेब नमस्कार. यानंतर दिलीपराव भुजाडे साहेब आपलं या ठिकाणी स्वागत, नमस्कार. सर्जेरावजी सोमाशे साहेब आपलं या ठिकाणी स्वागत. जयंतरावजी भुजाडे या प्लॉटचे मालक आहेत. त्यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या मुलाला कसं घडवलं आणि मुलाच्या हातून कशी शेती करतायत ते आपल्यासमोर या ठिकाणी पाहत आहोत आपण. यानंतर वैजनाथजी निकम साहेब आपल्यासोबत आहेत, नमस्कार. प्रदीपजी निकम आपल्यासोबत आहेत, नमस्ते. भाऊसाहेबजी निकम पाटील आपल्यासोबत आहेत, आपलं या ठिकाणी स्वागत. ऋषीजी भुजाडे साहेब आपल्यासोबत, आपलं या ठिकाणी स्वागत. आणि या चित्रीकरण दरम्यान या प्लॉटची ज्यांनी खरेदी केली, ज्यांना आपण व्यापारी म्हणतो, असे मुंबईवरून या ठिकाणी आलेले आमचे मित्र हसनजी शेख भाईसाहेब आपका या स्वागत. तसेच त्यांच्यासोबत MP Sendhwa Madhya Pradesh आलेले चंपलालजी भैया या ठिकाणी आहेत, आपलं या ठिकाणी स्वागत.
आता आमचा अंदाज 25 टन प्लसच आहे. 25 ते 30 टन हो, मोठा माल.
30 टन प्लस आहे तुमचा. आणि भाव काय लागला तुम्हाला आता?
भाव 12 रुपये रेट लागला आम्हाला किलोला.
धन्यवाद अमोलजी, आपण या ठिकाणी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. यानंतर मी या आमच्या चित्रीकरणादरम्यान आमच्या सोबत खास मुंबईवरून आले आमचे जे व्यापारी बंधू आहेत, खरा त्यांचा रोल महत्वाचा असतो. शेतकरी पिकवतो पण विकू शकत नाही, हा एक महत्वाचा मुद्दा असतो शेतीमध्ये. हसेनजी, आपण मुंबईवरून आलात, आपण या बिझनेसमध्ये बऱ्याच दिवसापासून बिझनेस करत आहात, आपला तसा गाढा अभ्यास आहे असं मी ऐकलेलं आहे. या टरबूज प्लॉटविषयी आणि इतर प्लॉटविषयी आपण काय सांगाल?
तो मैं तो पहले बोलता हूँ कि मैं एक व्यापारी हूँ। आज से कम से कम 2 महीने से मैं तरबूज की खरीदी कर रहा हूँ।
जी।
औरंगाबाद से लेकर लासलगांव तक हर जगह पे गए पर ये जो टेम्परेचर इस टाइम पे आके भाई ने जो साइज माल की जो क्वालिटी बनाया है, सच में काबिल तारीफ है, बहुत ही अच्छा है।
जी। जी।
मैंने जितने भी प्लॉट काटा, मतलब आज की डेट में ऐसा प्लॉट मेरे हाथ में नहीं आया। बहुत ही बाकी इसके पीछे राज क्या है, किसके हाथ में, भाई को अच्छी तरह मालूम है। मुझे बहुत अच्छा लगा, मुझे बहुत खुशी हुई, ऐसी माल मुझे मिला।
इसका जो राज है प्लॉट का, ये तो अभी भैया ने बता दिया आपने को ये जो Maungiri Krushi कोपरगांव है, इसका जो यहाँ पे रस दिखा, चमत्कार दिख रहा है आपका, तो पूरा उनका श्रेय उनको जा रहा है।
हाँ बताया, हाँ जी जी। जी जी। जी, बहुत ही चमत्कार है जी।
तो आप जो एरिया में घूमते हैं, अगर कोई टरबूज फार्मर मिलते हैं आपको, तो आप उनको सलाह देंगे क्या?
हाँ, हाँ, जरूर, मैं ये सलाह दूंगा। मैं तो पहले बोलूंगा कि भाई आपने इस टाइम पे जो कर रहे हो, मैं भाई के नाम लूंगा पहले उससे, क्योंकि वो जो सलाह दिया वो तो हमें मालूम नहीं, भाई को अच्छे तरह से मालूम है।
जी.
मैं पहले उसकी नाम लूंगा कि आप अगर कुछ कर रहे हो ऐसी कुछ, तो पहले उस आदमी से सलाह लीजिए, तो आपको बेहतर से बेहतर रिजल्ट मिल जाएगा, क्योंकि मुझे रिजल्ट दिख रहा है सामने।
जी. जी. तो आप पूरा सेटिस्फाई इस प्लॉट पे देख के?
जी पूरा पूरा, बहुत 100%।
अच्छा. या भुजाडे कुटुंबियांना दर्जेदार अशा उत्पादनासाठी Maungiri Krushi उद्योग समूह कोपरगाव यांच्यातर्फे लाख लाख शुभेच्छा. जय जवान, जय किसान.